गावठी कट्ट्यासह दोन आरोपी जेरबंद. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना अटक केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नाईकवाडे यांना नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जण हे चेहडी पंपिंग हनुमान मंदिर रोड सी एन जी पंपाच्या जवळ चेहडी शिव येथे गावठी कट्टा विक्री करण्याकरिता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती. तात्काळ गुन्हे शोध पथकातील विजय टेमगर, विशाल कुंवर, नाना पानसरे, समाधान वाने, अजय देशमुख आदींनी सदर ठिकाणी जाऊन हनुमान मंदिर रोड सी एन जी पंपाच्या जवळ साध्या वेशात जाऊन सापळा रचला. आता दोन जण हे संशयित हालचाली करत असल्याचे जाणवले म्हणून त्यास पोलीस पथकाने पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने संशयित खुशाल गजानन बोरसे वय तीस वर्ष, राहणार गजानन पार्क समोर बनकरमळा, नाशिक रोड, नाशिक, विकी गोरख पाटील वय पंचवीस वर्ष, राहणार आदर्श विद्या मंदिर वालदेवी नगर, गाडेकर मळा, नाशिक रोड, नाशिक यांना ताब्यात घेतले. त्यांच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे पिस्टल, कट्टा, मॅगझिनसह दोन जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समाधान वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात सदर गुन्ह्याचा पुढील तपास विजय टेमगर हे करीत आहेत. आरोपी खुशाल गजानन बोरसे हा सराईत आरोपी असून त्याच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, गुन्हे शोध पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विजय टेमगर, विशाल पाटील, विशाल कुंवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भांबरे, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे, संतोष पिंगळ यांनी केली आहे.
काल दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, पोलीस निरीक्षक अ, बडेसाब नाईकवाडे यांना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की चेहडी पंपिंग शहरामध्ये दोन इसम हे गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने तिथं येणार आहेत अशी माहिती मिळाल्याने अ, त्यांनी ती माहिती मला कळवली. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोलीस हवालदार टेमगर टेमगर त्यानंतर डी बी पथकाचे आमचे अंमलदार समाधान वाजे, अ, विशाल कुवर, नंतर नाना कुवर, नाना पानसरे आणि अजय देशमुख यांना आम्ही पथकासह रवाना केलं डी बी मोबाईलचं. त्या ठिकाणी त्यांनी ट्रॅप लावून या दोन इसमांना पकडलेलं आहे. त्यातला खुशाल गजानन बोरसे आणि विकी गोरख पाटील यांच्याकडे त्यांना गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले आणि त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यांनी ते विक्री करण्याच्या उद्देशानेच त्या ठिकाणी ते आले असल्याची आपल्याला त्यांच्याकडे माहिती मिळालेली आहे. तर सदर इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर नाशिक रोड पोलीस स्टेशनला भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस पाच पंचवीसप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो आरोपी आहे खुशाल गजानन बोरसे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, पण याच्यावर जे गुन्हे दाखल आहेत ते जळगाव जिल्ह्यामध्ये दाखल आहे. भुसावळ या ठिकाणी त्याच्याकडे सात ते आठ सात ते दहा गुन्हे सा म्हणजे आठ ते दहा गुन्हे दाखल असल्याचे दिसते आपल्याकडे. तूर्त आम्हाला सहा गुन्ह्यांचा रेकॉर्ड मिळालेला आहे. तर याच्यावर दाखल गुन्हे हे चोरी, जबरी चोरी आणि दुखापतसह जबरी चोरी आणि तीन पंचवीसप्रमाणे गुन्हे पूर्वीचे दाखल मिळत आहे आपल्याला. आपण सदर आरोपी आपल्या ताब्यात आहेत, त्यांची पोलीस कस्टडी आहे, त्यांच्याकडे तपास सुरू आहे. आणखी त्यांनी कोणकोणते गुन्हे केलेले आहेत ते त्या संदर्भात आम्ही त्याच्याकडे माहिती घेत आहोत. हे माननीय पोलीस आयुक्त सो संदीप कर्णिक सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही केलेले आहे.